पशुपालक बंधूंनो नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत. आणि आज जो चर्चेचा विषय जो आपण निवडलेला आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे मानवी आरोग्याच्या दृष्टीनं. आपल्याला सर्वांना माहिती असेल, दूध हे पूर्णान्न आहे, दूध हे अमृतासमान असते. परंतु काही कारणामुळे त्याच्यामध्ये अशा प्रकारचे काही विषारी गुणधर्म निर्माण होतात. तर आज आपल्याला बघायचं आहे अँटीबायोटीक विरहित दूध निर्मिती म्हणजे नेमकं काय. अँटीबायोटिक म्हणजेच प्रतिजैविके. प्रतिजैविकाचा वापर जनावरांचे वेगवेगळे आजार दूर करण्यासाठी केला जातो. गर्भाशयाच्या संबंधित आजार असो, त्वचेसंबंधित विकार असो, स्तनग्रंथी ज्याला आपण म्हणतो की मस्टायटिससारखा आजार किंवा डोळ्याच्या संबंधित विकार, वेगवेगळ्या आजारामध्ये अनावश्यक अशा प्रकारचा अँटीबायोटिकचा समावेश केला जातो. आणि अशी अँटीबायोटिक किंवा प्रतिजैविकांचा जो अंश आहे तो दुधाच्या माध्यमातून बाहेर पडतो. अशा प्रकारच्या दुधाचं नियमित सेवन जर आपण केलं तर त्याचा विपरीत परिणाम, अनिष्ट परिणाम जो आहे मानवी आरोग्यावर आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये त्वचारोग, यकृतासंबंधी विकार, रोगप्रतिकार क्षमता कमी होणे, वंध्यत्व, डोळ्यासंबंधित विकार. तर हे विकार होण्याचं नेमकं कारणच हे आहे की नियमित प्रकारचं अशा प्रकारच्या दुधाचं आपण सेवन करतो. ते टाळण्यासाठी येणाऱ्या काळात अँटीबायोटिकचा वापर कमी करण्याच्या दृष्टीनं आपल्याला लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी इथनो veterinary मेडिसिन किंवा ज्याला आपण आयुर्वेदिक उपचार पद्धती म्हणतो त्याचा अवलंब आपण कसा केला पाहिजे या संबंधित सुद्धा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तुर्तास आपण अँटीबायोटिकचा वापर कमीत कमी करण्याच्या दृष्टीनं विचार करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत सुद्धा अशा प्रकारची दूध निर्मिती जी अँटीबायोटीक विरहित आहे अशी करणे ही काळाची गरज आहे आणि काळाची पावलं ओळखून ती दूध निर्मिती निश्चितच पशुपालक करेल यात काही शंका नाही. तुर्तास आपण इथंच थांबूया. जर माहिती आवडली असेल तर कृपया आपल्या सूचना, आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत येऊ द्या, जेणेकरून येणाऱ्या काळात असे नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत मला पोहोचवता येतील. धन्यवाद.